Force fitness, Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता: कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून गडहिंग्लज ST आगाराला मिळालेल्या नवीन पाच बसेसचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या आणि चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन नामदार हसनसो मुश्रीफ साहेब आणि आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांनी ST बसमध्ये बसून प्रवाशांबरोबर प्रवास करीत अनोख्या पद्धतीने केला.
आज गडहिंग्लज आगाराला STच्या पाच नवीन बसेस मिळालेल्या आहेत. 10 बसेस मिळणार होत्या, त्यातल्या पहिल्या पाच आज आलेल्या आहेत आणि गडहिंग्लज आणि गडहिंग्लज विभागामध्ये जी प्रवाशांची गैरसोय होत होती ती दूर होण्याला फार मोठी मदत झालेली आहे. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने त्याचं आज आम्ही लोकार्पण केलं आणि त्या STमधून आम्ही थोडा प्रवासही केला. अतिशय चांगल्या बसेस आहेत. STला आता ऊर्जित अवस्था आलेली आहे. महिलांना 50% STमध्ये सवलत असल्यामुळं त्याचे शासन पैसे देते. 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना 100% सवलत असल्यामुळं त्याचे पैसे शासन देते. त्याशिवाय दिव्यांग, अपंग या लोकांचेही पैसे आणि त्याला सवलत हे शासन देते. त्याशिवाय 15% आता STमध्ये दरवाढ झालेली आहे. 1% सेस सिक्युरिटीसाठी आणि सफाईसाठी घेण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता ST ऊर्जित अवस्था आलेली आहे. ही लाल परी आता रस्त्यावर धावेल आणि सामान्य माणसाच्या प्रवासाचा प्रश्न मिटेल असं मला वाटतंय. या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज हा लोकार्पण झाला, याचा मला मनापासून आनंद.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.